कांबळे परिवारातर्फे सहाय्यक आयुक्त सुनिल जोंधळे यांचा सपत्नीक कौटुंबिक व सहृदयी सत्कार. केंद्रीय अन्न सुरक्षा विभागात पदोन्नतीवर सहाय्यक आयुक्त तथा सहाय्यक संचालक या पदावर नुकतीच नियुक्ती झाल्याबद्दल सुनील काशीराम जोंधळे यांचा व त्यांच्या आईवडिलांचा व पत्नींचा हल्ली मुक्काम उस्माना नगर, तालुका कंधार व पोखर भोसी येथील कांबळे परिवारातर्फे सपत्नीक कौटुंबिक व सहृदयी सत्कार करण्यात आलाय. यावेळी उस्मानानगर येथील ज्येष्ठ कार्यकर्ते माजी सरपंच वैजनाथ पाटील घोरबांड, सुरेश मामा बास्टे, बी पी घोरबांड, दत्ता पाटील घोरबांड, माणिक काळम, बालाजी इसादकर, प्रल्हाद पाटील घोरबांड, अनिल कांबळे, पूनम हिंगोले कांबळे, उद्योजक बसवेश्वर वारकड, प्राध्यापक नरेंद्र वारकड, अमीन शहा फकीर, शिवशंकर काळे, मुखीद मौलाना, जावेद मौलाना, शिवा इसादकर, नरेश शिंदे, संदीप कांबळे, आशिष कांबळे, जीवन सोनसळे, माणिक सोनसळे यांच्यासह पत्रकार, राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवर, सगळे सोयरे उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन पत्रकार सूर्यकांत माली पाटील यांनी केले, तर आभार पत्रकार संघाचे कार्याध्यक्ष लक्ष्मण कांबळे यांनी व्यक्त केले. या कार्यक्रमाचं आयोजन सविता लक्ष्मण कांबळे, पूनम अनिल कांबळे, सम्यक कांबळे, सुप्रिया कांबळे यांनी केलंय. एम एच सव्वीस नांदेड न्यूजसाठी संपादक लक्ष्मण भिसे, नांदेड.
नमस्कार, अ, माझं नाव सुनील काशीराम जोंधळे. अ, मी गुळखंड या गावचा, तालुका पालम, जिल्हा परभणी येथील रहिवासी आहे. अ, माझ्या आईवडिलांचं नाव जानकाबाई काशीराम जोंधळे आहे. तर मी थोडक्यामध्ये माझ्याबद्दल माहिती देणार आहे आपल्याला आज. अ, मी सध्या असिस्टंट डायरेक्टर, सहाय्यक संचालक या पदावरती केंद्र शासनामध्ये अन्न व सुरक्षा विभागामध्ये कार्यरत आहे. तर या पदापर्यंत पोहोचण्यासाठी माझ्या आईवडिलांनी जी मेहनत घेतलेली आहे त्या मेहनतीचाच हा परिपाक आहे. माझे आईवडील शेती शेतकरी आहेत. शेतकरी कुटुंबामध्येच माझा जन्म झालेला. आईवडिलांची जी मेहनत आहे, शेतीमध्ये राब राब राबून त्यांनी जे कष्ट उपसले त्या कष्टाचाच परिपाक अं, म्हणजे जे काही माझं छोटस यश आपल्या समोर आहे ते म्हणता येईल. तर अं, माझं शैक्षणिक बॅकग्राऊंड थोडक्यामध्ये असं आहे, मी पोस्ट ग्रॅज्युएट आहे फूड इंजिनिअरिंग अँड टेक्नॉलॉजीमध्ये. माझं बीटेक ग्रॅज्युएशन झालेलं आहे फूड टेक्नॉलॉजीमध्ये. माझं पोस्ट ग्रॅज्युएशन हे मुंबई येथून झालं, इन्स्टिट्यूट ऑफ केमिकल टेक्नॉलॉजीमधून. आणि पोस्ट ग्रॅज्युएशन झाल्यानंतर मग मी स्पर्धा परीक्षेच्या तयारीसाठी अ, लागलो. अ, सर्वप्रथम स्पर्धा परीक्षेमध्ये अ, मी बँक ऑफ इंडियामध्ये अ, अ, यशस्वीरित्या असिस्टंट मॅनेजर या पदावरती पोहोचलो. अ, नंतर बँकेमध्ये असताना फूड डिपार्टमेंटच्या ज्या काही जागा किंवा व्हॅकन्सी आल्या ऑल इंडिया लेवलवरती, त्या परीक्षेसाठी मी तयारी चालू केली. मग या अ, या विभागामध्ये सर्वप्रथम मी food central food safety officer या पदावरती अ, यशस्वीपणे रुजू झालो. मग याच विभागामध्ये सध्या मी सहाय्यक संचालक या पदावरती आज रुजू आहे. माझे जे काही छोटंसं यश मी मिळवलेलं आहे हे माझ्या आई वडिलांची मेहनत, माझ्या सर्व पहिलीपासून ते पोस्ट ग्रॅज्युएशन पर्यंत जे मला शिक्षक लाभले त्या सर्व शिक्षकांची मेहनत आहे. यामध्ये मला जे मित्र लाभले हे सर्व मित्रांची पण यामध्ये योगदान आहे. त्यानंतर माझे बंधू असतील, माझ्या भगिनी असतील, त्यांनी पण खूप मेहनत घेतलेली आहे माझ्या शिक्षणासाठी. आणि मागच्या दोन वर्षापासून माझी जी पत्नी आहे ती पण माझ्यासोबत खंबीरपणे उभी आहे. तर मी आजच्या या समारंभावेळी किंवा थोडक्यामध्ये विद्यार्थ्यांना असं सांगू इच्छितो की आपलं बॅकग्राऊंड कुठलंही असू द्या, आपण कुठल्याही परिवारामधून येऊ द्या, आपलं शैक्षणिक बॅकग्राऊंड काहीही असू द्या, सामाजिक स्थिती काहीही असू द्या, आर्थिक परिस्थिती कुठलीही असो, आपण कुठल्याही यशाच्या शिखरापर्यंत जाऊ शकतो जर आपला स्वतःवरती विश्वास असेल, आत्मविश्वास असेल, आपली मेहनत तशी असेल, कठोर परिश्रम घेण्याची तयारी असेल आणि आपल्याला सपोर्ट सिस्टम जी असते ती सपोर्ट सिस्टम पण खूप आवश्यक आहे. तर विद्यार्थ्यांना असं मी आवाहन करेल की तुम्ही शिक्षणावरती भर द्या. शिक्षण हे खूप महत्वाचं आहे आणि एक गरीब कुटुंब असेल किंवा शेतकरी कुटुंब असेल यांना जर एखाद्या यशापर्यंत पोहोचायचं असेल तर शिक्षण हे एकमेव शस्त्र आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची मला एक कोट आठवते या ठिकाणी. छत्रपती शिवाजी महाराज म्हणायचे की आपण तलवार जर प्रत्येकाच्या हाती जर आपण तलवार दिली, राज्य शासन किंवा शासन तो स्थापित करू शकतो ज्याच्यामध्ये जिद्द आणि मेहनत करण्याची तयारी असेल. तर थोडक्यात याचा अर्थ असा आहे की आपण जर मेहनत केली आणि आपल्या स्वतःवर जर विश्वास असेल आणि आपल्यामध्ये जर जिद्द असेल एखाद्या यशापर्यंत पोहोचण्याची, तर आपण ते यश निश्चितपणे संपादित करू शकतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सुद्धा म्हणायचे, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. तर शिक्षण हे खूप महत्वाचं आहे. बाबासाहेब आणखी म्हणाले होते की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो कोणी पिल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. तर हे निश्चितपणेच सत्य आहे आणि हे आपण मेहनत घेतल्यानंतर एखाद्या यशापर्यंत ज्यावेळेस जेव्हा आपण पोहोचतो त्यावेळेस आपल्याला याची प्रचिती नक्कीच येईल. त्यामुळं विद्यार्थ्यांसाठी माझा हाच संदेश राहील की तुम्ही मेहनत करा, स्वतःवरती विश्वास ठेवा, आई वडिलांची परिस्थिती डोळ्यासमोर ठेवा, आपले जे आदर्श आहेत त्यांना डोळ्यासमोर ठेवून आपण मेहनत घ्या. या सर्व मेहनत घेतल्यानंतर तुम्ही निश्चितच यशापर्यंत पोहोचाल.
आपण इथपर्यंत मेहनत केलात, या मेहनतीला यशापर्यंत येण्यासाठी आपल्याला किती वर्ष लागले व कशी तयारी केली आपण?
धन्यवाद. ओके, मी ज्या पदावरती सर्वप्रथम मी बँक ऑफ इंडियामध्ये जॉईन झालो होतो. बँक ऑफ इंडियाचं जे पद आहे ते असिस्टंट मॅनेजर किंवा ॲग्री फील्ड ऑफिसर किंवा त्या पदाला स्पेशलिस्ट ऑफिसर सुद्धा म्हणतात. या पदावर जाण्यासाठी मी जवळपास सहा महिने मेहनत घेतली होती. ही परीक्षा ऑल इंडिया लेवलवरती घेतली जाते आणि त्या परीक्षेचे तीन टप्पे असतात, प्री, मेन्स आणि इंटरव्ह्यू. तर मी सहा महिने मी अभ्यास केल्यानंतर या परीक्षेमध्ये यशस्वी झालो होतो. नंतर मी आज ज्या डिपार्टमेंटमध्ये आहे या डिपार्टमेंटच्या ज्या पदावरती मी आज कार्यरत आहे या पदासाठी सुद्धा मी सहा महिने ते एक वर्षाची मेहनत घेतली होती. आणि या सहा महिने ते एक वर्षाचा जो काळ आहे त्या एका वर्षामध्ये मी सतत अभ्यास केला. कंटिन्युटी ही खूप महत्वाची आहे, कन्सिस्टन्सी ज्याला म्हणतात ती खूप महत्वाची आहे. मी दररोज दररोज कमीत कमी चार तास द्यायचेच असं ठरवलं होतं आणि मॅक्सिमम सहा ते आठ तास अभ्यास करायचा ठरवला होता. पण ज्या दिवशी आपल्याला काही कारणास्तव वेळ देता येत नाही, त्या दिवशी कमीत कमी चार तास तरी अभ्यास केलाच पाहिजे आणि मी तो कंटिन्यू ठेवला. वर्षभर वर्षभरातून तो अभ्यास कंटिन्यू होता. चार ता- चार ते सहा तास हा ॲव्हरेज वेळ मी द्यायचो. तर हे सहा ते एका वर्षाच्या मेहनतीचं फळ आहे जे काही आपल्या समोर आहे.
या ठिकाणी कांबळे परिवाराच्या वतीने आपलं स्वागत समारंभ या ठिकाणी ठेवला आहे. अ, भरपूर या ठिकाणी लोकांना तुम्हाला आशीर्वाद आशीर्वाद रूपी शुभेच्छा दिलेल्या आहेत. पुढील अ, यशाबद्दल पण शुभेच्छा दिल्या. या ठिकाणी सर्व मान्यवरांचे व कांबळे परिवाराच्या काय आभार मानचे?
अ, या ठिकाणी जो सन्मान व सत्कार आयोजित केला, माझ्या आईवडिलांचाही सन्मान व सत्कार करण्यात आला, माझाही सन्मान सत्कार करण्यात आला, माझ्या पत्नीचाही सपत्नीक माझा सन्मान व सत्कार जो अ, केलेला आहे या ठिकाणी कांबळे परिवारातर्फे अ, आणि जे उस्माननगरचे पत्रकार संघ आहे, पत्रकार बांधव आहेत, उस्माननगरचे जे सर्व सन्माननीय व्यक्ती या ठिकाणी उपस्थित होते, माजी सभापती असतील, उस्माननगरचे सरपंच असतील, अ, ग्रामपंचायतचे सदस्य असतील, अ, पोलीस डिपार्टमेंटचे काही अधिकारी सुद्धा उपस्थित होते अ, व तसेच या गावचे जे सन्माननीय मंडळी होते, या सर्वांनी जो वेळात वेळ काढून छोटासा सन्मान व सत्कार जो अ, या ठिकाणी आयोजित केला होता, त्यासाठी मी सर्वांचे आभार व्यक्त करतो. आणि हे अ, सन्मान व सत्कार अ, जे केले जातात त्या त्याचा अ, एकच अ, उद्देश मला जो वाटतो तो असा, यातून एखादा तरी विद्यार्थी प्रोत्साहित झाला पाहिजे, जेणेकरून या सत्कार व सन्मानाचे फळ निश्चितच अ, किंवा फलित झाले असे आपल्याला म्हणता येईल. यातून विद्यार्थी प्रोत्साहित होणे किंवा विद्यार्थी अ, प्रोत्साहित होऊन अभ्यासा अभ्यासमार्गी लागणे हा एकमेव उद्देश मला वाटतो आणि जो की अ, व्हायला पाहिजे.
या यशाबद्दल आई वडील सोबत आहेत, पत्नी आहेत, परिवार आहे, सर्व सोबत हे यश पाहायला भेटते त्यांना. या कुटुंबासोबत हे यश व्यक्त आणि आनंद साजरा करायला आपल्याला कसं वाटतं या परिवारासोबत?
निश्चितच खूप आनंदाची बाब आहे. आई वडील जे आहेत त्यांनी खूप मेहनत घेतली आणि मेहनतीनंतर जे फळ त्यांना हे चांगले जे दिवस आज बघायला भेटत आहेत ते अ, त्यांच्या मेहनतीचंच फळ आहे. त्यामुळे ते निश्चितच खूप आनंदी आहेत. आई वडील असतील किंवा माझा परिवार असेल, माझी पत्नी आहे किंवा मग अ, इतर परिवारातील मंडळी, भाऊ आहेत, बहिणी आहेत, अ, भाऊजी आहेत, हे सर्वच खुश आहेत. सर्वांना हे आनंदाचे दिवस अ, निश्चितपणेच अ, त्यांच्या मेहनतीचंच फळ आहे आणि त्यांना अ, आनंद होत आहे त्या बाबतीत.